नमस्कार, तुमचं Archana Shinde recipes चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत गावरान पद्धतीमध्ये पोपटी. तर तुम्ही माझा व्हिडिओ एंडपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर गाईज, आपण आज हिवाळा स्पेशल अशी पोपटी बनवणार आहोत. तर आपण पोपटी बनवण्यासाठी टॅरेसला आलेलो आहोत. तर आपण पोपटी कशी बनवायची हे आता आपण बघूयात.
आम्ही बांबुर्डीचा पाला आणलेला आहे. तर तुम्हाला जर शक्य नसेल हा पाला आणणं तर तुम्ही मुळ्याचा मुळ्याचा पाला किंवा पेरूची पानं अशी घरगुती पद्धतीमध्ये तुम्ही पोपटी बनवू शकता. फ्रेश असा पुदिना घेतलेला आहे, तर मी पुदिना सुद्धा वापरणार आहे. आता आपण पोपटीसाठी लागणारे साहित्य तुम्हाला सांगते. इथे आपण पावटा घेतलेला आहे, तुरीच्या शेंगा, लसूण अख्खा घेतलेला आहे, कणीस घेतलेला आहे, तीन कणीस आहेत, रताळ आहेत. हे आवश्यकतेनुसार तुम्ही भाज्या घेऊ शकता. आणि चिकन घेतलेलं आहे मी इथे दोन किलो, एक डझन अंडी घेतलेली आहे आणि मीठ, हळद.
सर्वात प्रथम आता आपण चिकनला मॅरिनेशन करायला घेऊया. आता हे चिकन आपण प्लेटमध्ये धुवून घेतलेले आहे.
स्वच्छ असं आपण धुवून घेतलेलं आहे आपण चिकन. लाल तिखट आहे, खडे मीठ घेतलेले आहे. आता आपण हळद लावून घेऊया, हळद टाकूया, मॅरिनेशन करून घेऊया याचं.
हळद ॲड. तर आपण घरगुती घाटी मसाला टाकून घेऊया त्याच्यामध्ये.
ला काश्मीरी लाल मिरची पावडर आहे,
मसाला पण ॲड करून घेऊ.
भरपूर असे
लिंबू ॲड करून घेऊयात.
एक लिंबू टाकलेला आहे मी इथे. आता आपण तेल ॲड करूया याच्यामध्ये,
काही
मस्त असं मिक्स करून घेऊया. आता
चिकनला मस्त असा कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही.
आता हे आपल्याला एक तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे.
मॅरिनेशन.
तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. अद्रक लसूण पेस्ट टाकायला मी विसरलेले, तर आता आपण अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊया.
आता आपल्याला एक तासासाठी मॅरिनेशन करून साईडला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. भाज्यांना पण मॅरिनेट करून घेऊया.
आता इथे आपण कणसांची साली काढून घेऊया मक्यांची. बघा खूप छान अशा आतून कणसे आहेत ही.
मॅरिनेशन करून घेऊया आता पोपटीला. आपण जाडं मीठ टाकलेलं आहे, हळद थोडी टाकून घेऊया. मस्त असं मस्त असं आपण मॅरिनेट करून घेऊया.
तर मंडळी, थंडीच्या दिवसांमध्ये ही पोपटी खायला खूप चविष्ट लागते आणि सर्वजण आवर्जून ही पोपटी करतात. तर तुम्ही पण याचा सर्वांनी लाभ घ्या, तुम्ही पण स्व बनवून बघा ही पोपटी कशी लागते. खूप चविष्ट आणि ना स्वादिष्ट ही अशी गावरान पद्धतीची पोपटी आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असे पौष्टिक पदार्थ ह्याच्यामध्ये गेलेले आहेत, सर्व हिरव्या रानभाज्या गेलेल्या आहेत आणि चिकनमधून आपल्याला भरपूर प्रोटीन्स भेटलेले आहेत.
पुदिना पण मी आता कट करून थोडा टाकलेला आहे. हा आपला मिक्स करून घेऊया आता आपला.
घाटी मसाला आहे घरगुती, तो आपण टाकून घेऊया. सर्व भाज्या एकजीव करून घेऊया, सर्वांना मसाला लागला पाहिजे अशा.
चूल पेटवून घेऊया. मस्तपैकी आपली चूल पेटलेली आहे. आता आपण पोपटी भरून घेऊया. आपलं मॅरिनेशन छान झालेलं आहे. आता हा बांबुर्डीचा पाला घालून घेऊया त्याच्यामध्ये. मस्त असा आपला साईडनं आपल्याला लावून घ्यायचा आहे बांबुर्डीचा पाला. त्याच्यानंतर आपल्याला
त्याच्यामध्ये भाज्या आणि चिकन ॲड.
आता केळीच्या पानामध्ये आपल्याला चिकन ठेवायचं आहे. आपण हे केळीचं पान आतमध्ये लावून घेऊया. आता आपल्याला याच्यावरती चिकनचा थर ठेवायचा आहे.
आता आपण ह्याच्यामध्ये चिकन टाकून घेऊया.
चिकन टाकून घेऊया.
चिकनचा एक लेअर लावून घेऊयात केळीच्या पानावरती. आपण सर्व चिकन ह्या मट ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपली अंडी भरून झालेली
भरून झालेले आहेत अंडी आणि चिकन भरून झालेले आहे. तर आता आपण मॅरिनेट केलेल्या भाज्या टाकून टाकून घेऊया.
ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया, एक एक लेअर टाकून. ह्याच्यामध्ये पावटा आणि तुरीच्या शेंगा आपण टाक, बटाटे आणि मक्याचे कणीस टाकलेले आहे.
पावटा, तुरीच्या शेंगा आणि आता थोडं थोडं मीठ आपल्याला टाकायचं आहे. याच्यामधून मीठ घेतलेलं आहे, त्यामुळे चव चांगली लागते.
पण आता याच्यात
आप-, आपण खडे मीठ टाकलेलं आहे. आता ओवा थोडा थोडासा टाकून घेऊया. ह्या याच्यामुळे आपली पचनक्रिया चांगली होते. पावट्यामुळे, तुरीमुळे आपल्याला गॅस भरण्याची शक्यता असते म्हणून
हिरवा असा पुदिना घेतला आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊयात. आता आपण बाकीच्या भाज्या पण टाकून घेऊयात, कणीस, रताळी वगैरे. लसूण कांदा देखील आपण टाकलेला आहे याच्यामध्ये. आणि परत एकदा मीठ टाकून घेऊया थोडे आणि ओवा टाकून घेऊया. सर्व भाज्या आपण ह्याच्यामध्ये भरून घेतलेल्या आहे. मीठ टाकून घेऊयात जेणेकरून मीठ खालपर्यंत पोहोचेल आणि ओवा थोडा टाकून घेऊयात पुन्हा एकदा. पूर्ण पै पूर्ण आपल्या भाज्या टाकून रेडी आहे. पोपटी पूर्ण भरून घ्यायची आहे गच्च. पुन्हा वरून आपण मीठ आणि ओवा टाकलेला आहे आणि पुदिन्याची पानं. आता आपण राहिलेला बांबुर्डीचा पाला मटक्यामध्ये टाकून घेऊयात आणि आपली पोपटी बंद करूयात.
मस्त असा आपण पाला लावून पॅक केलेला आहे.
पॅक केलेला आहे, भरगच्च भरलेला आहे पोपटीचा मटका. आपण पोपटीवर झाकण ठेवून घेऊया आणि त्याला आपण पिठाने पॅक करून घेऊ करूयात, जेणेकरून मटक्याची हवा बाहेर निघता कामा नये. पोपटी मस्तपैकी आपली घट आपली मस्तपैकी अशी कणिक लावून मटक्याला झालेली आहे. आता आपली पोपटी रेडी आहे. आता आपण गरम करण्यासाठी शिजण्यासाठी मटका चुलीवरती ठेवूया.
आपण पोपटी ठेवलेली आहे. आता आपण लाकडं लावून घेऊया याला. मस्त असा आपला जाळ लागलेला आहे. असा
आज आपण बनवलेली आहे कोकणातील खास तोंडाला पाणी सुटेल अशी चवदार पोपटी. ही पो रेसिपी पोपटी लवरसाठी खूप खास आहे. कोकणातल्या मातीचा सुगंध आणि मसाल्यांचा मसाल्यांची घरगुती मसाल्यांची लज्जत खूप वेगळीच अशी आहे. मग घरच्या घरी बनवा अशी स्वादिष्ट आणि झणझणीत अशी तिखट पोपटीची रेसिपी, जसं की बोटं चाटत राहाल अशी रेसिपी. खाल्ली तर तुम्हाला वाटेल पुन्हा पुन्हा खावी अशी ही पोपटीची चव आहे. आणि थंडीमध्ये ही रेसिपी पोपटीची नक्कीच एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला खरंच खूप आवडेल. मसाल्यांचा दरवळ आणि कोकणाची अस्सल चव या पोपटीमध्ये आहे. ही पो पोपटीची रेसिपी पाहताच भूक लागेल आणि खाल्ल्यावर त्याच्यावर आपलं प्रेम बसेल अशी ही रेसिपी आहे, लाजवाब. आमची रेसिपीची व्हिडिओ कशी वाटते ही आम्हाला नक्की कमेंटद्वारे कळवा. आता थोड्याच वेळात आपली पोपटी शिजून रेडी होणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी असा जाळ लागलेला आहे, पोपटी आपली शिजत आहे सर्व बाजूंनी.
ती रेडी झालेली आहे. आता आपण काढून घेऊया पाटीमध्ये.
पाटीमध्ये काढून घेऊया. आहा, मस्त असा वास सुटलेला आहे बघा. आहा, तुम्ही असं त्याच्या प्रेमात पडाल की बासच. मंडळी, आता आपण हा पाला पाटीमध्ये काढून घेऊयात.
पाटीमध्ये
बघा कसा गावरान असा पोपटीचा बेत झालेला आहे. हा हा, काय चविष्ट पोपटी झालेली आहे, काय सांगू काय तुम्हाला.
ते वड ना, मस्त वास सुटलेला आहे. कसली भारी झाले, एकच नंबर झाले रेसिपी.
एक नंबर, खूप छान झालेली आहे रेसिपी.
हा, चला तर मग आपल्याला आपली डिश रेडी झालेली आहे. पोपटी आपली गावरान पोपटी रेडी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटद्वारे सांगा. आणि आता आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.